अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ती खूप अशी वेगळी माहिती आहे जी अजूनपर्यंत मला तरी नाही वाटत की कोणी ती तुम्हाला सांगितली असेल किंवा मे बी तुमच्या जुन्या ज्या बायका आहेत, तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या जुन्या जुन्या आजी सासू किंवा अशा ज्या आहेत त्यांनीही जर का तुम्हाला गोष्ट सांगितली असेल तर तुम्हाला नक्कीच या गोष्टीबद्दल विचार करायला लागेल आणि त्याचबरोबर तुम्ही या गोष्टी आजपासूनच सुधारा, म्हणजे तुम्हाला त्यातनं नक्कीच फायदा होईल. तर ती नक्की कोणती गोष्ट आहे, ती नक्की कोणती चूक आहे जे आपण रोज करतो आणि आपल्या घरात आपल्या घरातल्या कुलस्त्रीनी ती केलीच नाही पाहिजे आणि त्याचबरोबर जर कुलस्त्रीनी ती चूक नाही केली तर आपले बाकीचे घरातले सुद्धा ती गोष्ट कधीच करत नाही, त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि त्याचबरोबर जर का तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला बघितल्यानंतर पूर्ण बघितल्यानंतर लाईक करा आवडल्यास आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या पुढच्या सगळ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जेव्हा तुम्ही ऑलवर क्लिक कराल. सबस्क्राईब केलं की ऑलचं बटन येईल, त्यामध्ये ऑलवर क्लिक केलं की तुम्हाला जसा मी व्हिडिओ टाकला तुम्हाला लगेच कळेल. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघा कसं असतं ना, आपल्या बायकांना दिवसभरात खूप कामं असतात, खूप म्हणजे खूप. सकाळी उठल्यापासनं जर का ती वर्किंग असेल किंवा नॉन वर्किंग असेल, जर का ती वर्किंग असेल तर तिला पटापटा सगळं आवरायचं असतं, पटापटा तिला सगळं स्वयंपाक, जेवण, डबे, धुणं, भांडी या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यातल्या त्यात जर का तुमच्याकडे मेड असेल तर तुम्हाला एक हातभार लागतो आणि त्यातल्या त्यात नॉन वर्किंग असाल तर तुम्हाला सकाळी उठल्यापासून मुलांचे डबे, नवऱ्याचे नवऱ्याचा डबा, मग सासू सासऱ्यांचा स्वयंपाक, तुमचा स्वयंपाक, तुमचं आवरणं, घरातली कामं, झाड झटक, फरशी या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतात. तर कसं असतं ना, बारा एक वाजेपर्यंत बायकांची कामं चालूच राहतात, स्वयंपाक वगैरे सगळा होऊस तर म्हणजे अगदी घर नीट नेटकं आणि स्वच्छ असणं म्हणजे अकरा अकरा मॅक्स असतं आणि अकरा बारापर्यंत म्हणजे सहसा सगळं घर स्वच्छ स्वयंपाकासहित होऊन जातं. तर यावेळेस आपण एक चूक जी ही करतो ना, ती चूक करताना ती चूक म्हणजे आपली केव्हा होते तुम्हाला सांगते, फक्त दोन काम करताना. ती दोन कामं कुठली, अजून एक काम अजून एक सुद्धा आहे, त्या त्याची मी वेगळी नोंद करेल. तर ती चूक जी आहे ती म्हणजे तुम्ही एकदा भांडे जेव्हा घासता आणि ती आणि दुसरी जी तुम्हा जेव्हा तुम्ही धुणं धुता. आता आता त्यातल्या त्यात एक अपवाद असेल, ज्या अपवादाबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेल जेव्हा मी त्याबद्दल बोलेल. आता सगळ्यात आधी भांडे घासताना आता बघा, जर का तुम्ही काम कुठे काम करत नसाल किंवा कुठे काम करतही असाल तरी आपल्या घरात जर का मेड असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं असतं, आपल्याला सगळे भांडे खरगटं वगैरे काढून ठेवायचं असतं आणि तेव्हा त्या बायकांना द्यायचं असतं. बऱ्याचशा जणांचा हा विचार मी बघितलेला आहे की जर का सगळं खरगटं सगळं काढूनच आपल्याला द्यायचं आहे तर बायकांनी का घासायचे. मग बघा, खरगटं काढून ठेवणं म्हणजे नुसतं आपण पाण्याने ते नुसतं धुवून घेतो, त्याला आपण व्यवस्थित स्वच्छ साबणाने धुवत नाही. आणि खरगटं काढायला जेवढे दोन मिनिटं लागतात ना, म्हणजे फक्त पाण्यातनं धुवून काढायला, तेवढ्यापेक्षा थोडा जास्ती वेळ भांडे घासायला लागतो. आणि मान्य आहे त्यात दोनदा तुमचं पाणी खराब होतं, पण त्याच त्यातल्या त्यात तुमचं कामही झटपट होतं. बरं, ज्या बायका घरात भांडे घासतात त्यांच्यासाठी मी म्हणजे त्यांच्यासाठी आता सांगते. तर कसं असतं ना, मी बऱ्याचशा वेळेस बघितलंय की तुम्ही तुमचे भांडे घासताय आणि तुमचा नळ कंटिन्यू चालू आहे. तुमचा नळ जो आहे तो पाण्याचा नळ जो आहे, किंवा तुम्ही खाली बसून घासत असाल, उभं राहून घासत असाल, कसंही तुमचा नळ जो आहे तो बादलीमध्ये, टपमध्ये कंटिन्यू तो नळ चालू असतो. त्याचबरोबर धुणं धुताना, कपडे जेव्हा धुतो तेव्हा साबणाचं साबणाची जी थर असते ते निघून जाण्यासाठी कंटिन्यू बादलीत पाणी कंटिन्यू चालू असतं. तर ते तुम्हाला ही गोष्ट टाळायची आहे, ही चूक तुम्हाला नाही करायची आहे. जेव्हा तुम्ही भांडे घासता तेव्हा कंटिन्यू तुमच्या नळातलं नळातलं पाणी जे आहे ते नुसतंच सांडत जातंय, वाहत जातंय, वाहत जातंय. तुमचं दुसरं भांडं घासूनही झालं नाहीये तरीसुद्धा तुम्ही ते नळ वाहून देऊ देताय. कपडे धुवून झालेले नाही तरी तुमचं कप तुमचं नळ एकीकडं वाहून जातंय, पाणी वाहून जातंय. तर सगळ्यात मोठी चूक म्हणजे पाणी वाहून देणं, वा पाणी वाहत वाहून देणं म्हणजे खूप कंटिन्यूमध्ये तुमचं पाणी वाहून जातंय. पाणी जेव्हा आपण जास्ती प्रमाणात वेस्ट करतो, वेस्टेज ऑफ वॉटर तर आहेच. मी सायंटिफिक रिझनमध्ये नाही बोलणार आहे आज, मी बोलणार आहे आध्यात्मिक रीतीने. त्यामध्ये कसं आहे ना, पाणी हे कोणाशी रिलेटेड आहे तुम्ही मला सांगा. पाणी हे विष्णू भगवानांशी रिलेटेड आहे. पाण्यामध्ये विष्णूंचा वास असतो. त्यामुळे पाणी जर का आपण विनाकारत विनाकारण आपण नुसतंच वाहून देत आहोत, त्यामध्ये त्याचा काहीही उपयोग नाहीये. जेव्हा आपण उपयोग करतोय तेव्हा गोष्ट वेगळी आहे, पण तुमचं काम एकीकडे चालू आहे पण एकीकडे नळ तुमचा उघडाच आहे, पाणी वाहून जात आहे, तर ह्यानी काय होतं, विष्णू भगवानांचा अपमान होतो. आणि विष्णू भगवानांचा अपमान झालेला हा लक्ष्मी मातेला आवडत नाही, कारण कुठल्याही स्त्रीला आपल्या पतिदेवाचा अपमान झालेला आवडत नाही आणि ती मग त्या जागेपासनं त्या जागेपासनं किंवा त्या स्थितीपासनं निघून जाते आणि तिथनं मग आपल्याला वेगळे त्रास. म्हणजेच बघा, विष्णू भगवानांच्या जिथे स्थायी आहेत, विष्णू भगवान कुठे स्थायी आहेत, विष्णू भगवान पाण्यात, त्यांचा वास जो आहे ते पाण्यात आहे. आणि जर का तुम्ही विनाकारण नुसतंच पाणी वाहून टाकतायत, विनाकारण म्हणतेय मी, जिथे काम करत असाल त्याबद्दल मी म्हणत नाहीये, तुम्ही भांडे घासताय, धुणं धुताय, जेव्हा वापरताय पाणी त्याबद्दल मी म्हणत नाहीये, पण विनाकारण तुमचा नळ चालू आहे आणि चालू राहिलाय आणि तुमचं पाणी विनाकारण वाहून चाललं आहे, जर ते पाणी तुमचं विनाकारण वाहून चाललेलं आहे, त्याच्यातनं काही होत नाहीये, तर ह्याच्याने विष्णू भगवानांचं अपमान होतं. कारण कसं असतं ना, विष्णू भगवान ह्यांचा जो वास आहे तो पाण्यात आहे, त्यामुळे जितकी काळजी तुम्हाला पाण्यासंबंधित घेता येईल तेवढी करत जा. त्यातल्या त्यात आता एखाद्याकडे वॉशिंग मशीन असेल तर तो अपवाद आहे, ज्या त्याला जेवढं पाणी घेईल तेवढं ते घेईल, तेवढं ते सोडून देईल. डिशवॉशर असेल तेवढं जे पाणी घेईल तेवढं सोडून देईल. आपण वेस्टेज करत नाहीये, पण जेव्हा आपण स्वतःहून जाणून बुजून आपल्याकडे दिसतंय की आपण इथे भांडं घासतोय तरी नळ चालू आहे, इथे कपडा पिळतोय किंवा इकडे कपडा घासतोय तरी सुद्धा नळ चालूच आहे, पाणी वाहून जातंय, बादली भरली व भरल्यावर सुद्धा वाहून जातंय, हे तुम्हाला करायचं नाहीये. त्यामध्ये अजून एक ॲडिशनल गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. बऱ्याचशा ज्या स्त्रिया असतात, बघा कसं सांगितलं जातं, बऱ्याचशा ज्या स्त्रिया असतात त्यांनी घरातल्या कुलस्त्रीनी स्त्रियांनी नग्न होऊन आंघोळ करू नये. नग्न होऊन आंघोळ करण्या करण्याने सुद्धा तुम्हाला सांगते विष्णू भगवानांचा अपमान होतो. कमीत कमी तुमच्या अंगावर अंतर्वस्त्र सु- तरी असावे, किंवा बऱ्याचशा जणांना कसं ज्या बायका साड्या घालतात ते परकर घालून वगैरे आंघोळ करतात. तुम्ही म्हण-, म्हणजे मी अगदी थोडा खोलात जाते की तुम्ही म्हणाल तेव्हा व्यवस्थित स्वच्छ आंघोळ होत नाही किंवा असं नाही, तर बघा एक थोड्या वेळासाठी वगैरे तुम्ही तुमचे अंतर जे तुमचे इंटरनल म्हणजे किंवा तुमचे जे ऑर्गन्स आहेत किंवा तुम्हाला तुमचे जे पार्ट्स वॉश करून घ्यायचे आहेत तेवढ्यासाठी दोन मिनिटासाठी ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही पूर्ण आंघोळ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे करतात त्यामध्ये तुम्हाला जसं तुम बरेचसे आजकाल सगळ्या गोष्टी पुढे गेलेल्या आहेत, त्यामुळे शॉवरखाली उभं राहून तुम्ही तुमची आंघोळ करताय, पूर्ण नग्न होऊन आंघोळ करताय, हे ही गोष्ट मान्य नाही आहे. ही गोष्ट आपल्या शास्त्रानुसार मान्य नाही आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. यातनं काहीतरी छोटासा का होईना, छोटासा काय होईना, तुम्ही थोडासा मार्ग काढा आणि त्यानुसार तुम्ही त्याचं, त्याचं मा-, त्याचं म्हणतो ना आपण मान सन्मान करा. कारण ज्या घरात विष्णू भगवानांना आनंदित ठेवलं जातं, ज्या भगवा-, ज्या घरात विष्णू भगवानांना आदर दिलं जातं, त्याच घरात लक्ष्मी माता ही कायम स्थिर राहते. कारण कुठल्याही स्त्रीला आपल्यावरनं घ्याणं, आपल्या नवऱ्याला एखादं जर का खूप छान खूप चांगलं म्हणत असेल तर आपल्याला किती छान वाटतं. आणि त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीने आपल्या नवऱ्याला खूप काही काही वाईट बोललं किंवा व्यवस्थित वागवलं नाही तर त्याला वागवलं नाही तर आपल्याला आनंद होतो असं होत नाही, आपल्याला सुद्धा राग येतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, जेवढ्या ठिकाणी तुम्ही विष्णू भगवानांना आनंदित ठेवताल त्याच त्याच ठिकाणी लक्ष्मी माता तुमच्या घरात येईल, लक्ष्मी माता तुमच्या घरात कायम स्थिर राहील. या गोष्टीची ह्या गोष्टीची नोंद तुमच्या डोक्यात घ्या, या गोष्टीची नोंद तुमच्या म्हणजे असं ठेवा की नाही ह्या चुका माझ्याकडनं होतात आणि ह्या मी आजपासनं सुधारणार आहे आणि आजपासनंच सुधारा आणि त्या सुरुवात करा. त्याचबरोबर माझ्या ह्या गोष्टींमुळे कोणाला वाईट वाटलं असेल किंवा कोणाला ही गोष्ट पटली नसेल तर इथेच सोडून द्या आणि मला माफ करा. माझं सांगायचं काम आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन करायचा प्रयत्न करते, पटलं तर घ्या नाहीतर सोडून द्या. चला भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर.
छानशा गोष्टीबरोबर परत भेटूया आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.